नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहिणींबद्दल एक महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. तर जो अपडेट असणार आहे मे महिन्याचा हप्ता किती तारखेला पडणार आहे, किती तारखेला तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे, असा बराचसा प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर किती तारखेला हा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे याचा संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर अशाच प्रकारचे जे महिलांच्या योजनांचे जे काही अपडेट्स असतात किंवा इतर योजनांचे अपडेट्स असतात ते तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तुम्हाला सिंपल आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. या दोन्हीच गोष्ट करायच्या. तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट आहे तुम्हाला वेळच्या वेळी आणि ताजी खबर जशी असते तसा अपडेट तुम्हाला ताजा ताजा अपडेट मिळत राहील. त्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन प्रेस करायचे. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपण अपडेटला. तर इथे तुम्ही वाचू शकता, थंबनेल तर पाहिलाच असेल, ladki bahin yojana मे महिन्याचा हप्ता तारीख झाली फिक्स, या दिवशी मिळणार पैसे. तर कधी पैसे मिळणार ते चला जाणून घेऊया. तर इथे एक ऑफिशियल अपडेट लीक झालेला आहे. तर त्या अपडेटच्या माध्यमातून 16 मे पासून, जी आता मे महिन्याची 16 तारीख आहे, तर 16 मे पासून जे काही तुमचं 1500 रुपयाचा हप्ता आहे व काहींना इथे 500 रुपयाचाही हप्ता मिळतो. म्हणजे ज्यांना काही इतर योजनेचे पैसे मिळतात तर त्यांना 500 रुपयाचा हप्ता मिळतोय. तसेच काहींना 1500 रुपयाचा हप्ता मिळतोय. तर तो हप्ता आहे तुम्हाला 16 तारखेपासून वितरित करायला सुरुवात होणार आहे. ज्यांचे DBT account अजूनही लिंक नसतील त्यांनी लिंक करून घ्यायचं आहे किंवा इतर काही समस्या असतील त्या समस्या सॉल्व्ह करून घ्यायचे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय की तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्यायचे. आता इथून 6 दिवस बाकी आहेत, 6 दिवसानंतर 16 तारखेपासून पैसे पडायला सुरुवात होणार आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही तुमचे इतर काही प्रॉब्लेम्स असतील ते लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्या. त्यानंतर इथे जे काही छत्री योजना आहे ती राबवण्यात येणार आहे. तर ज्यांना पैसे पडतात त्यांनाच ती छत्री योजना मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर जे काही प्रॉब्लेम्स ते सॉल्व्ह करून घ्यायचे आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही संपूर्ण अपडेट आहे तुम्ही पाहिला असेल. तर अशा प्रकारे आपण खूप सारे लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा इतर योजनेबद्दल आपण अपडेट घेऊन असतो. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व सबस्क्राईब बरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट वेळच्या वेळी मिळत राहतील.